छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कळंकी गावात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ग्रामपंचायत सदस्य हरीश थोरात यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली असता शेतकरी बांधवांसोबत त्यांनी आमदार संजनाताई जाधव यांच्याकडे तक्रार नोंदवली. यावर कारवाईचे आश्वासन आमदारांनी दिले आहे. कन्नड तालुक्यातील कळंकी परिसरात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून या नुकसानीची जबाबदारी टाळत वन विभाग निष्क्रिय राहिल्याचा आरोप होत आहे. ग्रामपंचायत सदस्य हरीश थोरात यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकरी कचरू थोरात, नितीन थोरात, सचिन थोरात, हरिश्चंद्र थोरात, नामदेव दाभाडे आदींची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. या संदर्भात आमदार संजनाताई जाधव यांच्याकडे तक्रार करण्यात आली असून त्यांनी आवश्यक ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र वन विभागातील एकही अधिकारी पाहणीसाठी न आल्याने शेतकऱ्यात प्रचंड नाराजी आहे.
कळंकी येथे कचरू रबडाजी थोरात यांच्या शेतात आल्यानंतर ती व्यक्ती मला 4 दिवसापासून सतत मला कॉल करते, घरी येते, परंतु वन विभागाच्या ह्या थैमान घातलेल्या जनावरांनी या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान केलं आहे. त्या शेतकऱ्याने कर्मचाऱ्यांनी सांगितल्यानुसार ऑनलाईन तक्रारही केली. ऑनलाईन तक्राराची प्रत फॉरेस्ट विभागाला दिलेली पण आहे. फॉरेस्ट विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला, परंतु आतापर्यंत असं अनेक शेतकऱ्यांसोबत घडलेलं आहे की बुवा आम्ही पंचनामा करून प्रत पण दाखल केली आणि फॉरेस्ट विभाग हे फक्त 500 किंवा 1000 रुपये देतं, कधी कधी तेही पैसे येत नाही. या शेतकऱ्यांनी रात्री माझ्याजवळ येऊन डायरेक्ट मला आत्महत्या करायची ही वेळ आणली होती, परंतु मी त्यांना सांगितलं की आपण सकाळी शेतात जाऊन आणि तुमच्या पिकाची पाहणी करून तुम्हाला योग्य ते न्याय आपण फॉरेस्ट विभागामार्फत मागू आणि आपल्या तालुक्याचे आमदार सौ संजनाताई जाधव यांच्याकडे जाऊन जेवढ्याही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना त्यांच्यापर्यंत नेऊन ताई वन विभागाशी बोलतील आणि आपल्याला योग्य न्याय देतील या बळावर हा शेतकरी थांबला आहे. जर उद्या या नुकसानीमुळे या शेतकऱ्याने काही करता काही केलं, याला सर्वस्व जिम्मेदार फॉरेस्ट विभाग असेल असं मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
News Xpress साठी छत्रपती संभाजीनगरवरून डॉक्टर निलेश पवार यांची रिपोर्ट.